नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट मॅंगो मिल्कशेक. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. बाजारामध्ये आता आंबे यायला सुरुवात झालेली आहे, तर आंब्याचे वेगवेगळे पदार्थ तर व्हायलाच पाहिजेत. तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी मिक्सिंग जार घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे भिजवलेले बदाम घेतलेले आहेत. एक 3 ते 4 तास भिजवलेले बदाम साल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे आंब्याचा गर घेतलेला आहे, हापूस आंब्याचा गर मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा इतकी साखर. आंबा हा भरपूर गोड आहे, त्यामुळे मी अगदी एकच चमचा टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेली आहे व्हॅनिला आईस्क्रीम 2 चमचे इतकी घेतलेली आहे. तर ऑप्शनल आहे, पण टाकली तर खूप छान लागते. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे दूध, थंड दूध घेतलेले आहे. तर हे दूध व्यवस्थित उकळवून ते पुन्हा थंड करून मी इथे वापरलेलं आहे. कच्चं दूध आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असा हा आपला मिल्कशेक इथे छान तयार झालेला आहे. मँगो मिल्कशेक मस्त असा इथे रेडी झालेला आहे आणि आता आपण सर्व करूया. त्यासाठी मी इथे काही आंब्याचे तुकडे जे आहेत ते एका ग्लासमध्ये टाकून घेते आणि त्यावरती आपण हा आपला जो मिल्कशेक आहे तो टाकून घेऊयात. मस्त असा मिल्कशेक इथे रेडी झालेला आहे. व्हॅनिला आईस्क्रीम तुम्हाला नसेल वापरायची तर तुम्ही नाही वापरलीत तरीही चालेल. फक्त जे दूध तुम्ही वापरणार आहात ते उकळून थंड केलेले असावे, ते कच्चे नसावे. तर कच्चे दूध जर असेल तर तुमचा मिल्कशेक जो आहे तो फाटू शकतो, ते दूध फाटू शकतं. त्यामुळे उकळून थंड केलेले दूध इथे वापरायचे आहे. तर इथे मी वरतून थोडेसे पिस्त्याचे तुकडे आणि आंब्याच्या तुकड्यांनी मस्त असं सजवलेलं आहे. तर मस्त असा हा ड्रायफ्रूट मॅंगो मिल्कशेक इथे तयार झालेला आहे. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.